मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. प्रभाग क्रमांक 9 मधील उद्याने बनलीत मद्यपीचे अड्डे. नाशिक महापालिकेच्या वतीने प्रभाग क्रमांक 9 मध्ये लाखो रुपये निधी खर्च करून नागरिकांना फिरण्यासाठी, लहान मुलांना खेळण्यासाठी उद्यानांची निर्मिती केली. मात्र या उद्यानांची सध्या दुरवस्था झाली आहे. उद्यानांमध्ये खेळणी तुटली आहेत, तर काही ठिकाणी मद्यपींचे अड्डे दिसून आले आहेत. या उद्यानांमध्ये मोठ्या प्रमाणात दारूच्या बाटल्याही दिसल्या आहेत. श्रमिक नगर येथील राजमाता जिजाऊ उद्यानामध्ये सामाजिक कार्यकर्ते कल्पेश कांडेकर यांनी फेरफटका मारला असता त्यांना या उद्यानाची पूर्णतः दुरवस्था दिसली. या उद्यानामध्ये तुटलेले झोके होते. टवाळखोरांनी, गरदुल्ल्यांनी कचरा टाकण्यासाठी मनपाच्या वतीने ठेवण्यात आलेले बदकही जाळण्यात आले होते. तर कारंजामध्ये साचलेले पाणी होते. या पाण्यामुळे डास होत आहेत. तर मद्यपींनी आजूबाजूच्या गवतामध्ये दारूच्या बाटल्या फेकून दिल्याचेही पाहण्यात आले. त्यामुळे या उद्यानांची संपूर्णतः दुरवस्था झालेली आहे. नाशिक महापालिकेने हे उद्यान नागरिकांच्या आरोग्यासाठी, लहान मुलांच्या खेळण्यासाठी की दारुड्यांच्या अड्ड्यासाठी बांधले आहे, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला. या मद्यपीच्या अड्ड्यांमुळे मनपाने लाखो रुपये खर्च केलेला निधी वाया गेला की काय, असा प्रश्न शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कल्पेश कांडेकर यांनी व्यक्त केला आहे.
आज क्रमांक 9मधील राजमाता जिजाऊ उद्यान आज इथे सहज फेरफटका मारत असताना माझी मुलगी मला म्हटली की पप्पा आपण गार्डन फिरायला जाऊ, म्हणून तिला घेऊन आल्यावर इथली तर माझ्या मुलीला किळस आली. एवढ्या लहान मुलाला जर किळस येते एवढ्या जागेवर येऊन अशा घाण ठिकाणी, जेणेकरून तुम्ही बघितलं असेल आतामध्ये खेळण्या पूर्णतः तुटलेल्या आहेत, दारूचं साम्राज्य आहे. मी कचरा खातो त्याचे जे बदक होते ते सुद्धा जाळून टाकण्यात आलेले आहे. प्रत्येक ठिकाणी शेकोट्या बनवण्यात आलेल्या आहेत, दारूचे अड्डे बनलेले आहेत. तुम्ही प्रत्येक झाडांच्या आजूबाजूला जाल तर दारू मद्यपेयांचे अड्डे बनलेले आहेत. आज नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला आपण असं म्हणतो, नक्की अभिमानाची गोष्ट आहे, पण काही असे समाजकंटक आहे त्यांच्यामुळं आपल्या संस्कृतीला किंवा जे उद्यानं आहे ज्या गोष्टीसाठी बनवल्या गेले आहेत ते लक्ष कुठेतरी विस्कळीत होऊन हा मद्यपेयींसाठी एक अड्डा झालेला आहे. म्हणजे प्रशासन एका साईडला चांगलं काम करतं आहे, पण हे मद्यपेयींवर पण सुद्धा कुठेतरी एक वचक पोलीस प्रशासनाचा आणि प्रशासनाचा बसला पाहिजे, अशी ही प्रशासनाला आपल्या सर्वांमार्फत विनंती आहे. आणि जर हे लवकरात लवकर हे जर सुटलं नाही, हा प्रश्न जर मार्गी लागला नाही, तर आम्ही नक्की शिवसेना स्टाईलमध्ये इथले सगळे लोकांना घेऊन मनपा अधिकाऱ्यांच्या इथे आंदोलनाला बसणार आहोत, कारण की इथले लोक आहेत, हे स्थानिक लोक आहेत इथले, यांनी स्वतःनी मला सांगितलं का भाऊ इथे एवढा घाण वास येतोय विचारू नका. ते तुम्ही कारंजा बघितला असेल, त्या कारंजामध्ये इतकं घाण आहे की ते मच्छर तिथून पैदा होतात. जर प्रशासन म्हणतं का पाणी साचू देऊ नका आणि ह्या अशा कारंजा बंद असताना तिथे पाणी साचतं, तिथे मच्छर तयार होत आहे आणि ह्या मच्छरांपासून लोकांना मलेरियासारखे आजार होत आहेत, त्याच्यामुळे डॉक्टरांचे घरं भरत आहेत आणि सर्वसामान्य जनतेच्या खिशातले पैसे जात आहेत. मग याला जबाबदार कोण असणार आहे? तरी माझी प्रशासनाला विनंती आहे, हे त्वरित लवकरात लवकर प्रभाग क्रमांक 9 मध्ये जाणीवपूर्वक टार्गेट करून ही प्रभाग क्रमांक 9 मधलेच उद्यानांची अशी परिस्थिती आहे. प्रभाग क्रमांक 9 मध्ये समस्यांचा भंडार आहे, तो कुठेतरी मार्गी लागला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.